मालिकेच्या रिव्ह्यूमध्ये प्रेक्षकांनो छानच असे अपडेट आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. पण त्याआधी तुम्ही आत्तापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. अशाच नवनवीन आणि छान छान डेली मालिकांचे अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती सतत पाहायला ऐकायला मिळणार आहे. प्रेक्षकांनो, इथे आता खूपच सुंदर असा इथे पप्पा एपिसोड इथे झालेला आहे आणि तो म्हणजेच की आता इथे जी काही आपली सावली आहे, सावली ते खूपच जास्त टेन्शनमध्ये असते. आता टेन्शनमध्ये का असते तर इथे जे काही जगन्नाथराव आहेत, जगन्नाथराव इथे पोलीस स्टेशनमध्ये असतात आणि जेव्हा इथे ही गोष्ट देवाला समजते तेव्हा देवा मात्र लगेचच जगन्नाथरावांना सोडवायला जातो. पण जगन्नाथराव बोलत असतात, नाही, जोपर्यंत इथे म्हणजे काही मेहेंदळे कुटुंब आहे किंवा मेहेंदळे परिवार आहे त्यांच्यातलं मला कोणीतरी सोडवायला जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाही. आणि तेव्हा देवा हा सावनीबरोबरच इथे आता त्या घरामध्ये गेलेला असतो आणि तिलोत्तमाला सांगितलेलं असतं की ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने आहेत. तेव्हा तिलोत्तमा बोलत असते की नाही, आमच्यामधील कोणीही तिकडे येणार नाही आणि काही करणार नाही, तुम्हाला जे काही करायचं आहे ते तुमचं तुम्ही इथे करा. असं ती बोलायच्या नंतर मात्र इथे आता जे काही देवा आहे तो इथे बोलत असतो, ह्या गोष्टी अशा पद्धतीने इथे नाही झाल्या पाहिजे आणि त्याचबरोबर इथे तुमची हिंमत तरी कशी झाली हे सर्व काही असं करण्याची, तुम्ही समजता कोण स्वतःला वगैरे वगैरे असं इथे ते बोलतात. त्यांनी ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे जे काही मेहेंदळे आहेत त्यातली सारंगला ही गोष्ट कधीच काही समजता कामा नये असं सुद्धा इथे ठरलेलं असतं. पण मात्र आपला जो काही सारंग आहे तो काही केल्या इथे शांत बसत नाही आणि त्याला असं वाटत असतं की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा आपण ह्या गोष्टी मात्र इथे गेलं पाहिजे आणि सांगितल्या पाहिजे, म्हणून तो इथे कसल्याच गोष्टीचा इथे विचार करत नाही आणि आता तो इकडे जात असतो की जे काही जगन्नाथराव आहेत त्यांना सोडवण्यासाठी तो निघालेला असतो. आणि तेव्हा निघाल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो एक सर्वात महत्त्वाची अशी गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे जगन्नाथराव जे आहे ते इथे त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतात. ते बोलत असतात की एक गोष्ट सारंगराव लक्षात ठेवा, आमची सावली म्हणजे 52 कशी सोनं आहे आणि त्यामुळे तुम्ही तिला जपावं अशी आमची इच्छा आहे, तुम्ही तिचा स्वीकार करावा पत्नी म्हणून असं आम्हाला इथे वाटत आहे, असं इथे ते बोलत असतात. त्यांनी ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर सुद्धा आता प्रेक्षकांनो काही जरी झालं तरी सुद्धा ह्या गोष्टी या पद्धतीने नाही झाल्या पाहिजे हेच त्यांना वाटत असतं. पण आता इथे मात्र जगन्नाथराव हे घरी येतात आणि इकडे मात्र सावलीसुद्धा घरी गेलेली असते. आता सावली किचनमध्ये असते आणि जो काही आपला हा आहे सारंग आहे तो इथे सावलीला बोलत असतो, तू जेवलीस का म्हणून. आणि तेव्हा सावली नाही, भूक नाही आहे, पण ती काही जास्त त्याच्याशी बोलायला जात नाही, कारण आता इथे जी काही तिलोत्तमा आहे, तिलोत्तमाने इथे तिला स्पष्टपणे सारंगपासून दूर राहण्याची वॉर्निंग दिलेली असते. सारंगपासून दूर राहा आणि त्याचबरोबर काही जरी झालं तरीसुद्धा ह्या गोष्टी तू अशा पद्धतीने इथे करू नकोस, कारण इथे सारंगचा आणि त्याचबरोबर इथे आता तुझा काही एक संबंध नाही असं सुद्धा सांगितलेलं असतं. आणि ह्या गोष्टी इथे ह्या पद्धतीने सांगितल्याच्या नंतर तिच्याकडे आता कुठलाच पर्याय शिल्लक राहत नाही आणि त्याचबरोबर इथे ती सारंगपासून थोडंसं अंतर ठेवत असते. आणि इथे जी काही सावली आहे ती अशी का वागत आहे, त्याचबरोबर काय चाललेलं आहे ह्या गोष्टी मात्र इथे आता तिला समजत नसतात आणि न समजल्यामुळे आता तिच्या मनामध्ये एक ना अनेक विचारसुद्धा इथे सुरू असतात. काही जरी झालं तरीसुद्धा आपण ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने इथे नाही केल्या पाहिजे असंच तिला इथे वाटत असतं. आणि त्याचबरोबर आता इथे सर्वात महत्त्वाची प्रेक्षकांनो आणखी एक गोष्ट म्हणजे की जो काही सारंग आहे, सारंग दुसऱ्या दिवशी सकाळी इथे सावलीकडे बोलायला जात असतो. सावली काय झालेलं आहे, सर्व काही ठीक आहे ना? तेव्हा इथे सावली बोलत असते, हो सर्व काही ठीक आहे. तेव्हा इथे सारंग बोलत असतो, सर्व काही ठीक आहे तर मग एक गोष्ट का नाही केलीस, आणि ती म्हणजे की रोज तू मला चहा कॉफी घेऊन येत असतेस, मग आज तू मला चहा आणि कॉफी का घेऊन आली नाहीस, असं इथे तो विचारतो. आणि असंही विचारल्याच्या नंतर आता इथे म्हणजे काही सावली आहे ती इथे बोलत असते, माझ्या हातामध्ये काम होतं म्हणून मी मावशींना पाठवलं. तेव्हा इथे तो बोलत असतो, काम तर तुझ्या रोजच हातामध्ये असतं पण रोज तू कधी मला पाठवलं नाहीयेस, असं इथे तो बोलतो. तेव्हा ती तसं बोलते की काही नाही तसं. तेव्हा इथे ती पीठ मळत असते आणि खूप सारं पाणी ती इथे पिठामध्ये टाकत असते आणि पिठामध्ये खूप सारं पाणी टाकल्याच्या नंतर इथे तो बोलत असतो, ह्या गव्हाच्या कणकेचं तुला ज्यूस तर बनवायचं नाही ना? आणि तेव्हा ती थोडीशी तारांबते. तेवढ्या तिथे जी काही वहिनी आहे ती येते आणि ती आल्याच्या नंतर इथे काय चाललेलं आहे असं विचारते. तेव्हा इथे सारंग बोलत असतो, सावली बहुतेक ज्यूस बनवणार आहे, तिचं काहीतरी बिघडलंय, तिच्याकडे लक्ष द्या, असं म्हणूनच आता सावली वहिनींना विचारत असते.
7 वाजता जायचे, पप्पा एंटर करून आले.
आणि त्याचबरोबर ह्या सर्व काही गोष्टी अशा पद्धतीने झाल्याच्या नंतर सावलीला मात्र आता काय बोलावं काय नाही हे काही सुचत नसतं. ती अगदी शॉक होऊनच त्यांच्याकडे पाहत असते. तेव्हा आता सारंग तर तिथून निघून जातो. सारंग तर तिथून निघून गेलेला असतो आणि त्याचबरोबर सारंग तिथून निघून गेल्याच्या नंतर आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो की आता जो काही सारंग आहे तो तिथून निघून जातो आणि तो निघून गेल्याच्या नंतर आता इथे जी काही सावली आहे, सावली एका गोष्टीचा इथे विचार करत असते आणि वहिनी तिला विचारत असतात की सावली काय झालेलं आहे, सर्व काही ठीक तर आहे ना, आणि त्याचबरोबर ह्या सर्व गोष्टी कशा पद्धतीने तू करत आहेस आणि सर्व काही ठीक आहे ना, असं इथे विचारल्याच्या नंतर आता इथे सावली बोलत असते, नाही वहिनी काहीच ठीक नाही आहे, कारण बाहेर जे काही इथे बाहेर इथे जेव्हा सावली घरामध्ये काम करत असते आणि तेव्हा बाहेर एक व्यक्ती आलेली असते आणि त्या व्यक्तीने एक भाकीत सांगितलेलं असतं आणि त्या व्यक्तीने भाकीत सांगितलेलं असतं ते म्हणजेच की तुझ्या सौभाग्याला खूप मोठा धोका आहे. तेव्हा सावली खूप अस्वस्थ असते आणि त्यामुळे आता ह्या सर्व गोष्टी इथे होत असतात, तिला खूपच जास्त वाईटसुद्धा वाटत असतं. तेव्हा आता इथे त्या वहिनी बोलत असतात, सावली तू काळजी करू नको, सर्व काही इथे व्यवस्थित होईल, सर्व काही ठीक होईल, तुला एवढी काळजी करण्याची वगैरे वगैरे काहीच गरज नाही. आणि त्याचबरोबर इथे आता ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने नको होऊ देऊ वगैरे वगैरे हे सर्व काही ती इथे बोलत असते. त्याचबरोबर आता इथे प्रेक्षकांनो ह्या सर्वात महत्त्वाच्या अशा गोष्टी असतात आणि ते म्हणजेच की जी काही सावली आहे, सावली इथे एकच गोष्ट इथे करण्याचा आणि विचारण्याचा प्रयत्न करत असते. आता मात्र मला काही जरी झालं तरीसुद्धा हे सर्व जगन्नाथरावांना सांगायला पाहिजे, विचारायला पाहिजे असं इथे ती बोलते. आणि त्यांनी ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता जे काही ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या ह्या सर्व गोष्टी इथे उभा राहून ऐकत असते आणि ऐकल्याच्या नंतर तिला असं वाटत असतं की आता सावली कुठे जाते, तिचा पाठलाग केला पाहिजे असं म्हणून सावली तिथून घराच्या बाहेर पडते. आणि तेव्हा सारंगला सुद्धा कुठेतरी बाहेर जायचं असतं, तेव्हा तिलोत्तमा सारंगला एकट्याला बाहेर जाऊ देत नाही, त्याच्याबरोबर त्याचा मोठा भाऊ जो आहे तो सुद्धा ती पाठवते आणि तेव्हा आता इथे तो सुद्धा सोबत असतो. आता सावली जी आहे ती रिक्षा पकडते आणि रिक्षाने इथे जे काही जगन्नाथराव आहे जगन्नाथरावाकडे ती निघालेली असते. तेव्हा एवढ्या उशिरा ती का आलेली आहे असा इथे त्यांना प्रश्न पडतो. आणि ते येण्याच्या आधी जे काही जगन्नाथराव आहे ते आपल्या सारंगची पत्रिका घेऊन बसलेले असतात. सारंगची पत्रिका घेऊन बसल्याच्या नंतर त्यांना असं वाटतं की सारंगच्या पत्रिकेमध्ये खूप मोठा धोका आहे, त्याच्या जीवाला धोका आहे, ह्या सर्व गोष्टी या पद्धतीने होत आहेत, काही जरी झालं तरी हे थांबवायला पाहिजे. तेव्हा जी काही इथे आणि त्यांची पत्नी आहे कला, ती म्हणत असते की हे सर्व ह्या पद्धतीने होतं, हे तिलोत्तमाला सांगायला पाहिजे, पण तिलोत्तमा हे सर्व काही ऐकणार आहे का? आपण सांगितलेलं तर ती कधीच ऐकणार नाही, त्यामुळे आपण कसं सांगायचं. आता दारावर टकटक होतं आणि सावली तू एवढ्या उशिरा इथे कशी, काही अडचण आहे का, कशामुळे आलेली आहेस, तू आम्हाला फोन करायचा, आम्ही आलो असतो, तू एवढ्या रात्री येणं बरोबर नाही. तेव्हा इथे सावली बोलत असते, अडचणच तशी आहे किंवा कामच तसं आहे, त्यामुळे मी इथे आलेले आहे. इथे बाहेर एक माणूस आला होता आणि त्यांनी असं सांगितलं की माझ्या सौभाग्याला धोका आहे, म्हणजे सारंग सर जे आहे ते व्यवस्थित तर असेल ना, त्यांना काळजी तर वाटणार नाही ना, किंवा सर्व काही ठीक तर होईल ना, ह्या सर्व गोष्टी इथे ती विचारत असते. तेव्हा जे काही इथे जगन्नाथराव आहेत त्यांना मात्र खूप मोठा प्रश्न पडलेला असतो, आता सावनीला कशा पद्धतीने उत्तर द्यावं, काय सांगावं काय नाही, आणि त्याचबरोबर सावनी घाबरून तर जाणार नाही ना. तेव्हा आता इथे जे काही जगन्नाथराव आहे त्यांच्यामध्ये समोर खूपच मोठा प्रश्न इथे निर्माण झालेला असतो. आणि त्याचबरोबर सावनीचं तर जो काही सारंग आहे त्याच्यावरती प्रचंड प्रेम असतं, पण आता ही गोष्ट मात्र तिलोत्तमा कशा पद्धतीने स्वीकारेल किंवा तिला कशा पद्धतीने हे सर्व म्हणणं पटेल हे पाहणं तेवढंच जास्त गरजेचं आणि इंटरेस्टिंग असणार आहे. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि प्रेस करून ऑलवर क्लिक करून पाहत राहा सावळेची जणू ही सावली या मालिकेच्या विषयी छान छान रिव्ह्यू. तर प्रेक्षकांनो भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.